पतीनं गळफास घेऊन शुक्रवारी जीवनयात्रा संपवली होती. पतीचा विरह सहन न झाल्यामुळं पत्नीनं तिसऱ्याच दिवशी 4 वर्षाच्या मुलीसह गावातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. रविवारी सकाळी विहिरीमध्ये दोघींचं प्रेत पाण्यावर तरंगत असल्याचं समजताच गावातील युवकांनी कुर्डुवाडी पोलिसांना माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार घाटणे येथे 6 फेब्रुवारी रोजी युवक हरिदास जानू लोंढे यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दरम्यान हरिदास याची पत्नी जनाबाई हरिदास लोंढे, वयवर्ष 34, यांना पतीचा विरह सहन न झाल्यामुळे 4 वर्षाची मुलगी साजेरी हिला सोबत घेऊन 7 फेब्रुवारीच्या मध्यरात्री त्या घरातून निघून गेल्या होत्या. आई आणि मुलीला शोधण्यासाठी नातेवाईकांनी प्रयत्न केला, मात्र दोघी मायलेकी कुठेच सापडत नसल्यानं अखेर कुर्डुवाडी पोलिसात मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आली होती. कुर्डुवाडी पोलिसांनी मायलेकींना शोधण्यासाठी पथक रवाना केलं होतं. दरम्यान गावातील तरुण शोध घेत असताना रविवारी सकाळी गावातील विहिरीमध्ये दोघींचे मृतदेह तरंगताना दिसले. दरम्यान मायलेकीला बाहेर काढण्यात आलं. ग्रामस्थांनी दोघींना खासगी वाहनानं कुर्डुवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित करून शवविच्छेदन केलं. 3 दिवसात लोंढे कुटुंबावर एकापाठोपाठ मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांतून हळहळ व्यक्त केली जाते. हरिदास आणि जनाबाई यांचा 15 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. दोघांचाही संसार सुखाचा होता. दोघांनाही 6 मुली होत्या. मात्र असं काय घडलं की हरिदास लोंढेंनी गळफास घेतला आणि पत्नी जनाबाईनं चिमुकली साजरीसह जीवन संपवलं. सदरील दुःखद घटनेमुळे गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुलापाठोपाठ सून आणि चिमुकली देखील गेली. त्यामुळे मयत हरिदास लोंढेंच्या आई आणि भाऊ दोघांच्याही जिवारी ही घटना लागल्यामुळं दोघांनाही चक्कर आली. दोघांना कुर्डुवाडी शहरातील खासगी रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू आहेत.